एरवी पोलीस विना हेल्मेट कोणी दिसलंच तर लगेच थांबवून दंड ठोठावतात. मात्र या पोलिसांनी असं काहीच केलं नाही. हो, वृद्ध जोडपं विना हेल्मेट प्रवास करत असल्याचं पाहून पोलिसांनी त्यांना थांबवलं, पण त्यांना न ओरडता त्यांचं कौतुकच केलंय. तुम्हालाही ऐकून आश्चर्य वाटलं ना? मग पोलिसांचा हा व्हिडिओ पाहाच. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकतात, एक वयोवृद्ध जोडपं बाईकवरून जाताना दिसतंय. त्यांना एक पोलीस कर्मचारी थांबवतात, त्यांची विचारपूस करतात. एवढे वर्ष एकत्र सुखाचा संसार सुरू असल्याने त्यांचं कौतुक करतात. त्यानंतर त्यांना वाहतुकीचे नियम समजवताना दिसतात. यावेळी पोलीस कर्मचारी वयोवृद्ध आजीलाही गुलाबाचं फूल देतात. त्यांच्या संसाराला एवढी वर्ष झाली असूनही एकत्र असल्याने त्यांना फूल देऊन ते कौतुक करतात. यानंतर ते आजोबांना एक हेल्मेट देतात. पोलीस वयोवृद्ध आजोबांना हेल्मेट घालण्याचं महत्त्व सांगतात. त्यानंतर त्यांच्या बाईकला लाल रंगाचं रेडियम लावतात, जेणेकरून रात्रीचा प्रवास करणं सुरक्षित होईल. पोलिसांच्या या कृतीचं सर्वांनीच कौतुक केलंय. हा व्हिडिओ सोशल मीडियात मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय.